Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील आखाडे येथे कृषी सम्राट बळीराजा मिरवणूक काढण्यात आली. सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व महिला सभा व उपसमिती जैताणे यांच्या वतीने दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी कृषी सम्राट बळीराजाची मिरवणूक आखाडे या ठिकाणी काढण्यात आली आणि गावात मिरवणूक काढून ग्रामपंचायत जवळ सभेचं रूपांतर झालं. यात सर्वप्रथम प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुधाकर जाधव अध्यक्षस्थानी, तर निलेश शशिकांत ठाकरे रोजगार सेवक यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला आणि वक्ते भटू पाटील, रवींद्र बागू, उत्तम महिरे, अकबर दादा सामाजिक कार्यकर्ते व शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे व सामाजिक कार्यकर्ते भावेश ठाकरे व भुऱ्या मोरे, विकास महिरे व प्रास्ताविक करताना दिलीप ठाकरे इतर कार्यकर्ते उपस्थित होते. कृषी सम्राट बळीराजाबद्दल बऱ्याच व त्यांनी सांगितलेल्या चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर, जैताणे.
मी या सर्व तमाम माता भगिनींचे सर्वप्रथम एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून अभिनंदन करतो आणि मग माझ्या विचारांना सुरुवात करतो. कुणास ठाऊक कसा नाही देहाचा भरवसा, असं सत्य असताना सुद्धा बरीच माणसं हा सण आपला नाहीच या आविर्भावाने या सणाकडे पाहतात. या ठिकाणी सांगताना मला खंतही वाटते आणि अभिमानही वाटतो. अकबर, तू या ठिकाणी बसला आहे, समोर भावेश व्हिडिओग्राफी फोटोग्राफी करतोय, माझा विद्यार्थी दुसऱ्या एक धुरा खांद्यावर घेतलेली आहे, भुरा मामा समोर उभा आहे, त्याच्या जोडीला गणेश आहे. या गावातले विचारवंत म्हणून घेणारे अभ्यासक, तत्वचिंतक, किंबहुना समाजामध्ये मोठं स्थान असणारे अनेक मान्यवरही कदाचित हे माझे स्वर कानावर ऐकत असतील. परंतु ह्या दिवाळीच्या पर्वाला सुरुवात होताना ज्या सिंधू संस्कृतीचा उदो उदो कधी काळी इतिहासामध्ये एका राजाने करून दिला, त्या राजाचं विस्मरण होता कामा नये आणि म्हणून हा सण साजरा करण्याचं, हा महोत्सव साजरा करण्याचं धाडस गावोगावी केलं जावं किंवा केलं जातं, याच्यासाठीचा हा उठाठोप किंवा खटाटोप ज्या मुठभर लोकांनी केला त्या मुठभर लोकांचं कौतुक साऱ्या विश्वामध्ये व्हावं अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.